Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्हा रुग्णालयातील कक्ष सेवकाला लाच घेताना रंगेहात अटक, एसीबीची धडक कारवाई. दिनांक 21 फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नाशिक जिल्हा रुग्णालयातील कक्ष सेवकास लाच घेताना रंगेहात अटक केल्याने जिल्हा रुग्णालयात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर असे: नितीन रामचंद्र तिवडे, पद कक्ष सेवक, जिल्हा शासकीय रुग्णालय नाशिक, राहणार शिवपुष्प सोसायटी, रो हाऊस नंबर 23, मीराद्वार लॉन्स समोर, मानेनगर, मेरी रासबिहारी लिंक रोड, नाशिक असे या लाच घेणाऱ्याचे नाव पत्ता असून तक्रारदार हे शासकीय नोकरीत असून त्यांना अपघात होऊन त्यांच्या हाताच्या उजव्या कोपऱ्यास दुखापत झाली होती. सदरबाबत त्यांनी खाजगी रुग्णालयात उपचार घेतले होते व कर्तव्यावर हजर होणे कामी त्यास शासकीय जिल्हा रुग्णालय नाशिक येथून फिट फॉर ड्युटी असे प्रमाणपत्र पाहिजे होते. त्यासाठी त्यांनी जिल्हा रुग्णालय येथे OPD paper काढला होता. सदर OPD पेपरवर ड्युटीवर असलेल्या डॉक्टर यांनी PT fit for duty असा रिमार्क मारला, तेव्हा तक्रारदार यांनी त्याच्याकडे असलेल्या शासकीय रुग्ण निवेदन केलेल्या प्रमाणपत्राच्या पाठीमागील बाजूस असलेल्या प्रमाणपत्रावर सदर नोंद घेण्यास सांगितले असता त्यांनी मामाला जाऊन भेटा, ते पुढचे प्रमाणपत्र देतील. त्यावर तक्रारदार हे आरोपी लोकसेवक यास भेटले असता त्यांनी तक्रारदार यास सदर प्रमाणपत्रावर यावर फिट फॉर ड्युटी असा रिमार्क मारून आणून देण्याच्या बदल्यात 1500 रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी आरोपी लोकसेवक यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांना संपर्क केला असता तक्रारदार यांनी केलेल्या तक्रारीत तथ्य आढळून आले व यशस्वी सापळा कारवाई दरम्यान आरोपी लोकसेवक नितीन रामचंद्र तिवडे यांनी मागणी केलेली लाचेची रक्कम स्वीकारली. तक्रारदार यांच्याकडे असलेल्या सिक पासवर फिट फॉर ड्युटी असा रिमार्क मारून medical officer CL 2 general hospital Nashik असा शिक्का मारून.